जय सियाराम मंडळी, मी विघ्नेश रामनाथ नाईक आपल्या सर्वांचे हृदयपूर्वक आणि सहर्ष स्वागत करतो या पवित्र, ऐतिहासिक आणि प्रेरणादायी प्रवासात. होय मंडळी, हा आहे वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीसचा एक अद्भुत अध्याय. आज आपण पाहत आहोत एक दिव्य आणि अविस्मरणीय प्रवास. असा प्रवास जो केवळ चालण्याचा नाही, तर आत्म्याशी संवाद साधण्याचा, वसुंधरा परत नव्याने सजवली पाहिजे अशा संदेशाचा, जनजागृतीचा, श्रद्धेचा, भक्तीचा आणि गुरुचरणी समर्पणाचा आहे. ही दिंडी प्रारंभ झाली पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या दिव्य प्रेरणेने रामानंद संप्रदायाच्या पूर्व विदर्भ उपपीठ नागपूर येथून दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि आज दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दिंडीचा हा सलग अठ्ठावीसावा दिवस. आध्यात्मिक ऊर्जा म्हणजे फक्त ध्यानधारणा नव्हे, ती आहे मनशांतीचा प्रवाह. ती म्हणजे थकलेल्या देहाला नवसंजीवनी देणारी भावना. ती म्हणजे गुरुचरणी अर्पण केल्यावर मिळणारा आंतरिक आनंद. थकलेली पावलंही जेव्हा गुरूंचा गजर म्हणत पुढे चालतात तेव्हा जाणवतं, शरीर नव्हे मन चालतंय, श्रद्धा चालते, भक्ती चालते. चला तर मग मंडळी, या दिव्य दिंडीसह आपणही चालूया श्रद्धेच्या वाटेवर, भक्तीच्या सुरात हरवून गुरुचरणी समर्पित होऊन. जय सियाराम. आजची ही नयनरम्य सकाळ गुरुप्रेमाने आणि भक्तिभावाने उजळलेली. या शुभ सकाळी पार पडली पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींची काकड आरती. त्या पवित्र सिद्ध पादुका ज्या आपल्यासाठी सद्गुरूंच्या उपस्थितींचं प्रतीक आहेत, ज्या आपल्याला श्रद्धेचा आधार, भक्तीची दिशा आणि जीवनाचा प्रकाश देतात. त्या आरतीच्या प्रत्येक ज्योतीत सर्वांनी अनुभवला गुरुचरणी समर्पणाचे तेज. त्या सुगंधी फुलातून, त्या मंत्रोच्चारातून जणू संपूर्ण वातावरण पवित्रतेने नाहून निघालेलं होतं. तदनंतर रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे पूजन पार पडले. त्या पवित्र पादुकांना अर्पण करण्यात आले प्रेम, श्रद्धा आणि समर्पणाचे पुष्प. पूजेमध्ये वापरलेल्या चंदनाचा आणि सुगंधित पुष्पांचा सुगंध चोहीकडे पसरला होता, ज्यामुळे आपल्या कार्यक्रमाला मिळाली शांती, मंगल आणि दिव्य ऊर्जा. म्हणजे मंडळी, आजचा दिवस सुरू झाला गुरुभक्तीच्या पवित्र संगमाने.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
टाळ मृदुंगाच्या गजरात भक्तगणांनी यात्रिकींच्या उपस्थितीत धूपारती संपन्न केली. धूपारती म्हणजे फक्त विधी नव्हता, तर तो होता शेकडो यात्रिकींनी एका सुरात पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्यांना घातलेली साद. आणि हाच तो स्वर्गीय आनंद जो एका क्षणात सगळा थकवा धोपारच्या धुपासोबत कापराप्रमाणे जळून गेला. आणि परत एकदा प्रत्येक यात्रिकी सज्ज झाले पुढच्या दिवसाच्या प्रवासाला.
स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी
पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांना पुष्पसुमनाने सुशोभित केलेल्या दिव्य रथात विराजमान करण्यात आले. संत बाबा महाराज आर्वीकर समाधीस्थळ मानचूर येथून सकाळचा चहापान झाल्यानंतर आता सर्व यात्रिकी आपल्या पुढील नियोजित मार्गावर प्रस्थान करीत आहेत.
स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
ही दिंडी मुख्यत्वे जागतिक तापमानवाढ आणि पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यासाठी आहे. ग्लोबल वॉर्मिंगमुळे पृथ्वी गंभीर संकटात आहे. तापमान वाढल्यामुळे हवामान बदलते, उन्हाळा आणि दुष्काळ वाढतात, नद्यांचे पाणी कमी होते, हिमनद्या वितळतात आणि समुद्राची पातळी वाढते. वने नष्ट होतात, जीवजंतूचे घर हरवते आणि जैवविविधतेचा नाश होतो. या बदलांमुळे पूर, तुफान, दुष्काळ यासारख्या नैसर्गिक आपत्त्यांचा धोका वाढतो, ज्यांचा थेट परिणाम मानव आणि पर्यावरणावर होतो. असे धोके टाळण्यासाठी झाडे लावणे, पाणी वाचवणे, प्रदूषण कमी करणे आणि पर्यावरण जपणे आवश्यक आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
पायी प्रवास करत ही दिंडी आता पोहोचली आहे हॉटेल रुद्र, ब्रह्मपुरीजवळ, तालुका मंगळवेढा येथे.
महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय
या ठिकाणी सर्व यात्रिकी व इतर भक्तगणांकरिता अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था करण्यात आली आहे. या अल्पोपहाराचे अन्नदाते आहेत तृप्ती संतोष तामोरे. अन्नदात्यांचे मनपूर्वक कौतुक आणि अभिनंदन.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
या दिंडीतील यात्रिकेंना चालवणारे काय असेल तर ते आहे गुरुप्रेम. इथे चालणारा प्रत्येक यात्रिकी हा केवळ प्रवासी नाही, तो आहे श्रद्धेचा मूर्तिमंत अवतार. त्यांचा विश्वास, त्यांची अतूट निष्ठा जी दिसून येते त्यांच्या प्रत्येक पावलातून. शरीराचे दुखणे असो किंवा अन्य काहीही त्रास, या कशांचीही पर्वा न करता हे यात्रिकी पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या भेटीसाठी चालत आहेत. आणि विचार करा, यातील प्रत्येक जण आपल्या घरातून, कामातून आणि प्रपंचापासून अनेक दिवसांची ही पायपीट संसार व्यवहार बाजूला ठेवून करत आहेत. जणू काही एक अवघड तपश्चर्याच. ह्याला केवळ माणसाची इच्छाशक्ती म्हणता येणार नाही, तर ही आहे गुरुकृपा. ज्याच्यावर गुरुकृपा झाली त्यालाच या दिंडीत चालण्याचे प्राक्तन लाभले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
समाजाला जागरूकतेचा संदेश देत नाणीजधामच्या दिशेने प्रवास करणारी ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचली आहे रॉयल हॉल, मंगळवेढा, तालुका मंगळवेढा येथे. या दिंडीचे एकदम उत्साहात, भक्तिभावात आणि आनंदाच्या वातावरणात भव्य स्वागत करण्यात आले. येथे उपस्थित सुवासिनी भगिनींनी मंगल औक्षण करून दिंडीचे स्वागत केले. फुलांच्या वर्षावाने वातावरण सुगंधित झाले. जय सियाराम या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. बालकापासून ते वयोवृद्धापर्यंत सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आणि श्रद्धेची झळाळी होती. जगद्गुरु रामानंदाचार्यजींच्या निर्गुण आगमनाने तो क्षण अधिकच पवित्र आणि भावमय बनला. जणू काही भक्तीचा उत्सवच अवतरला होता.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी.
तदनंतर रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे अत्यंत श्रद्धा आणि भक्तिभावनेने पूजन संपन्न झाले.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
मंत्रोच्चाराच्या पवित्र घोषात धूप, दीप, पुष्प, चंदन यांच्या मंगलमय सुगंधात नैवेद्य अर्पण करून हा पवित्र विधी पार पडला. यावेळी ह्या सोहळ्याला एक अनोखी दिव्यता लाभली होती. या मंगलमय प्रसंगी उपस्थित असलेल्या सर्व भक्तगणांनी, कार्यकर्त्यांनी आणि यात्रिकींनी आपल्या अंतःकरणातील असीम श्रद्धा आणि प्रेम व्यक्त केले.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ
संत कबीरदासजी maharaj म्हणतात, दान में दान अन्नदान है, जो सबको दे सुख चैन. अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे, कारण ते केवळ थेट जीवाला जीवन देत असून यातून केवळ शरीराचं नाही तर आत्म्याचाही पोषण होतो. मजल दर मजल करत ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचली रॉयल हॉल मंगळवेढा, तालुका मंगळवेढा येथे. पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या निर्गुण सानिध्यात सर्व यात्रिकी व भक्तगणांच्या महाप्रसादाची उत्तम व्यवस्था करण्यात आली आहे. ज्यांनी आजचे अन्नदान केले आहे अशा भाग्यवान अन्नदात्यांचे नाव आहे सुवर्णा संदीप भापकर. अन्नदात्यांचे मनपूर्वक अभिनंदन आणि कौतुक.
महंता तुची योगी राया.
गुरु
तर मंडळी, अशा प्रकारे आपण वसुंधरा पायी दिंडीच्या पहिल्या सत्राचा सुंदर प्रवास अनुभवला. आता सर्व यात्रेकरू महाप्रसादाचा आस्वाद घेऊन येथे थोडा वेळ विश्रांती घेतील. चला तर मग आपणही थोडा विराम घेऊया आणि लवकरच पुन्हा भेटूया या वसुंधरा पायी दिंडीच्या पुढील टप्प्यात. जय सियाराम.
तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय.